पुढे याच वंशामध्ये हरिश्चंद्र राजा होतात, ज्यांची पत्नी तारामती आणि मुलगा रोहित. हा, अशा प्रकारे ही कथा तुम्हाला माहिती आहे, कारण ही लहानातल्या लहान मुलांना सुद्धा पाठांतरात असते. रोहिदासाचे पिक्चर वगैरे निघला होता, खूप छान, त्यामुळे मी या कथेत वेळ घालत नाही. पुढे याच वंशामध्ये आहुक नाजा राजा असतो. आहुकला अनेक पत्न्या असतात, पण त्याला मुलबाळ एकाच पत्नीकडून. मग एकाच पत्नीचा लाड होईल म्हणून इतर पत्नींना राग येतो. त्या इतर पत्न्या त्या गरोदर आईला विष देतात. आता विष दिल्यानंतर सुद्धा तिच्या पोटातील बाळ मरत नाही. हा, गर्भाला दुसरं नाव गर आहे, तर विषासह तो गर बाहेर येतो आणि तो बालक, त्याच बालकाचं नाव सगर असा पडतो. या सगराला दोन पत्न्या असतात, सुमिती आणि केशिनी. सुमतीला साठ हजार पुत्र असतात आणि केशिनीला एक मुलगा असमंजस असतो, जो वेडसरासारखा वागतो. आता और्वी ऋषीच्या सांगण्यावरून सगर अश्वमेध यज्ञ करतो आणि तो यज्ञ करत असताना इंद्र याचा घोडा पळवून येतो. कारण कोणी जर यज्ञ करत असले की इंद्राच्या आसनाचे नटबोल्ट आपोआप ढिले होतात. त्याला असं वाटतं की इंद्रपदासाठीच करते का काय. तो यज्ञ भंग पाडण्याचा प्रयत्न करतो. घोडा चोरून नेला, साठ हजार मुलं गेले. तो घोडा पा पकडण्याकरिता घाबरून त्याने कपिल ऋषीच्या आश्रमात सोडून दिला. कपिल ऋषी ध्यानस्थ बसलेले, घोडा त्या ठिकाणी उभा आहे. साठ हजार आले, विच पाहिलं की कपिल मुनीनेच हा घोडा चोरला. आ मारा याला, कापा याला, तोडा याला. आता मात्र त्यांना मारायला जाणार तेवढा त्यांचे डोळे उघडले. कोणाचे? कपिल मुनींचे. जसेच डोळे उघडले, साठ हजार मुलं जळून राख झाले. राखेचा ढीग तसाच पडून होता. पण पुढे असमंजसचा मुलगा अंशुमान हा मात्र खूप सांस्कारिक होता. हा घोडाचा शोध घेण्याकरिता निघाला. त्या ठिकाणी शोध घेता घेता कपिल मुनींच्या आश्रमात मध्ये गेला. कपिल मुनीच्या आश्रमामध्ये हा घोडाही बांधलेला पाहिला. कपिल मुनी पाहिले आणि त्या ठिकाणी आपल्या साठ हजार चुलत्यांची राख सुद्धा पाहिली. कपिल मुनींनी सगळा प्रसंग सांगितला. कपिल मुनींची खूप सेवा याने केली. कपिल मुनी प्रसन्न झाले, घोडाही परत केला आणि साठ हजार चुलत्यांच्या उद्धाराचा मार्ग सांगितला की या ठिकाणी गंगा आण, गंगेचा स्पर्श झाला की तुझ्या साठ हजार चुलत्यांचा त्या ठिकाणी उद्धार होईल. आणि आता मात्र यांनी हा घोडा नेला, जो अधुरा यज्ञ राहिला होता त्याला पूर्ण केला आणि आता चुलत्याच्या उद्धाराकरिता गंगा पृथ्वीवर आणण्याकरिता तपश्चर्या करू लागले. परंतु यांना मात्र यश आला नाही. यांचा मुलगा होता भगीरथ, यांनी प्रयत्न केले आणि मग ह्या याच्या प्रयत्नाला मात्र त्या ठिकाणी यश आला. गंगा माता प्रसन्न झाली आणि म्हणू लागली, मी पृथ्वीला पृथ्वीवर येतो, परंतु माझा वेग कोण सांभाळू शकेल? माझा वेग जर सांभाळला नाही तर मी सरळ पाताळामध्ये जाईल. हा, सांगितलंय की तुमचं वेग महादेव धारण करतील. महादेवाची शब्द ते दिला. आता महादेवाला प्रसन्न करण्याकरिता भग भगीरथाने तपश्चर्या केली. महादेव सुद्धा प्रसन्न झाले. महादेव प्रसन्न झाले आणि सांगितलंय की तुम्हाला तिचा वेग धारण करावा लागतो. म्हटलं ठीक आहे. आणि अशा प्रकारे आता गंगा स्वर्गातून येणार आणि त्या ठिकाणी महादेव त्यांचा त्यांना धारण करणार. गंगाने येण्याला सुरुवात केली. महादेवाने जटा उघडल्या आणि आपल्या जटांमध्ये तिला सांभाळून घेतलं. अशी पूर्ण पॅक केली की बाहेर निघूच दिली नाही. गंगा मातेला आश्चर्य वाटला, का असं केलं? तर गंगा मातेला अभिमान झाला होता आणि महादेवाला तो नष्ट करायचा होता. आता मात्र गंगा मातेला तिची चूक लक्षात आली. भगवंताला शरण गेली की बांधू नका, मला कोंडलं जात आहे, मला सफोकेशन होते आहे. म्हणजे सफोकेशन की नाही म्हटली, मला सफोकेशनचा मराठी अर्थ नाही, म्हणजे गुदमडली आहे, गुदमडली आहे अशा प्रकारे झाला. आणि आणि मला काढा, मला माझी चूक मान्य आहे. आता मात्र त्या ठिकाणी महादेवाने कृपा केली. तिचा गर्व नाही नाहीसा झालेला पाहिला. जटा सोडल्या, जटेमधून एक रस्ता दिला आणि त्या रस्त्यातून ही गंगा पृथ्वीवर अवतरली. जे चरणाशी निकस सुसर सुरसरी शंकर जटा समाई, जटा शंकरी नाम पडो हे त्रिभुवन तारण आई. आणि अशा प्रकारे या गंगेला दुसरा नाव प्राप्त झाला जटा शंकरी. आणि पुढे सांगतात की याच वंशामध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म होतो.